का कारवाई करत नाही? सरकारचे का जावं आहेत का ते? जावं आहेत का ते सरकारचे? कृष्णा आंधळे कोण आहे तो? अहो काय मोठा गुंड आहे का? दाऊद इब्राहिम आहे का तो?
दोन दिवसानंतर ही दखल शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही पाणी सुद्धा घेणार नाहीत असं गावकऱ्यांना ठरवलेलं आहे.
massajog येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आलेली होती. या घटनेला आज सत्याहत्तरवा दिवस आहे आणि आजच हे जे गावकरी आहेत ती अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. आपण पाहू शकतात की कशा पद्धतीनं हे गावकरी आहेत ती त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. तर आपण काही गावकऱ्यांकडून जाणून देखील, मात्र या ठिकाणी जे आहे ती या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनादरम्यान फोटो ठेवलेला आहे. मात्र आपण जाणून घेऊयात की नेमक्या काय मागण्या असणार आहेत. मला सांगा, आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे, काय सांगा?
पुढं पुढं बोलतो.
आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं.
पण तपास प्रशासन जो तपास आहे त्या त्याच्यामध्ये आम्हाला संशय आहे आणि अडीच महिने झाले जरी आज ह्या कांड होऊन तरी कृष्णा आंधळे ह्याला अटक झालेली नाही आणि प्रशासनाच्या कार्यामुळेच हा खून झालेला आहे. संगमताने खून झाला आम्ही असे म्हणून गावकरी पोलीस आणि यांच्या संगमताने.
एकंदरीत आपण पाहू शकतो की या ठिकाणी आता महसूल प्रशासनाची देखील गाडी आलेली आहे. आणखीन काही गावकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून देखील आपण बातचीत करणार आहेत. मला सांगा, आजपासून आंदोलनाला सुरुवात झाली.
हो, आंदोलनाला पोलिसांनी दुर्लक्ष दिलं. आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये केज तालुका आहे, केजमध्ये पूर्ण गुंडगिरी चालू झाली. पूर्ण पोलीस जे आहे, पोलीस यंत्रणा आहे ते विकत घेतली गेली. पोलीस विकत घेतले गेल्यामुळे पोलिसांना सामान्य माणसाला न्याय देऊ शकत नाही पोलीस. हा, हे त्यामुळे आम्हाला आंदोलन करायची पाळी आली. आणि आमचा माणूस एक पोलिसाच्या ह्याच्यामुळे गेला. पोलिसांनी ह्याचा पूर्ण दखल घेतली असती तर आमचा माणूस गेला नसता आतापर्यंत. हो,
एकंदरीतच आपण पाहू शकतो की हे जे गावकरी आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहे आणि निश्चितच या ठिकाणी जे आहे त्यांची जी मागणी आहे, त्यांनी कालच जे बीडचे एस पी आहेत त्यांची भेट घेतलेली होती शिष्टमंडळाने आणि भेट झाल्याच्या नंतर त्यांनी रात्री या ठिकाणी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये हा अन्नत्याग आंदोलन करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणखीन काही या ठिकाणी आहेत तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहेत की नेमक्या त्यांच्या काय मागण्या आहेत, कशा पद्धतीनं आंदोलन असेल, काय मागण्या आहेत प्रमुख आणि कशा पद्धतीनं आंदोलन सुरू आहे.
आज आमच्या गावकऱ्यांना अन्नत्याग आंदोलन करावं लागतं. ही खूप लाजवानी लाजिरवाणी गोष्ट आहे. सर्व पुरावे असताना सुद्धा आम्हाला दोन तीन अगोदर पण आम्ही उपोषण हे केले. आज अन्नत्याग उपोषण करावं लागतं, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे की सर्व पुरावे असताना सुद्धा आरोपी आज मोकाट हिंडतात फिरतात. तरी पण आमची एकच सरकार अजून पण विनंती आहे की राहिलेला आरोपी लवकरात लवकर अटक करण्यात यावा, नाहीतर आम्ही अन्न अन्नत्याग आंदोलन पाठीमागे घेणार नाहीत.
दोन दिवसच तुम्ही पाणी घेणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही पाणीचं त्याग देखील करणार आहे.
हो, आम्ही दोन दिवस आधी दोन दिवस पाणी घेणार आहेत. पुन्हा नंतर दोन दिवसानंतर दखल शासनाने दखल नाही घेतली तर आम्ही पाणीसुद्धा घेणार नाहीत असं गावकऱ्यांना ठरवलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आता उपोषण चालू ठेवू.
निश्चितच या ठिकाणी धनंजय देशमुख देखील आहेत उपस्थित. आणखीन काही युवक देखील आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहेत. मला सांग, काय शिक्षण सुरू आहे तुझं?
बारावीला बारावीला आहे मी सध्या.
बरं बरं, परीक्षा?
हां, चालू आहे माझी प्रिपेअर सध्या.
बरं बरं, मग आज तू या आंदोलनामध्ये सहभाग घेतला,
मग तेच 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 विषय आहे ना आमचा. सध्या एवढं सुरू सगळं म्हणजे बारावीचा पेपर सुरू असून आम्हाला इथं बसावं लागेल आज, कारण आमच्या संतोष अण्णाला अजून न्याय भेटलेला नाही. आणि massajog आहे, आम्ही कणभर बी मागं सर करणार नाहीत जर आमच्या अण्णाला न्याय भेटत नाही तोवर. कणभर बी नाही. पाणी सोडणार आहे आता दोन दिवसांनी आम्ही अजून पाणी फिनी सगळं सोडणार.
काय मागणी असणार आहे आणि कशा पद्धतीने तुला ह्या सगळ्याची माहिती आहे?
हा, आणि तेच कृष्ण आंधळेला अटक नाही अजून. कृष्ण आंधळेला अटक करा, पुन्हा अं, सगळ्यांना सह आरोपी करा.
तर कृष्णा आंधळे आणि बाकीच्यांना सहारोपी करा असं देखील या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. मात्र आणखीन काही या ठिकाणी गावकरी आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहेत, कारण सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी हे आहेत ते गावकरी जमायला सुरुवात झालेली आहे आणि निश्चितच हे जे आंदोलन आहे यांनी आतापर्यंत वेगवेगळे आंदोलन देखील केलेले आहेत. आपण आणखीन काही युवक आहेत या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. काय सांगाल, आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं?
अहो लाज वाटते हो सर, लाज, आम्हाला लाज वाटते की बाबा हे चौऱ्याहत्तर दिवस हे सरकार काच हे करत नाही, का कारवाई करत नाही? सरकारचे का जावं आहेत का ते? जावं आहेत का ते सरकारचे? अहो ह्या लोकांना जर चौऱ्याहत्तर दिवस लागत असेल, हा कृष्णा आंधळे कोण आहे तो? अहो काय मोठा गुंड आहे का? दाऊद इब्राहिम आहे का तो? अहो त्याला जर तुम्ही जर चिलर शिलर ह्या गोष्टीसाठी जर आम्हाला चौऱ्याहत्तर दिवस आंदोलन करायची गरजच पडली नाही पाहिजे ना. कशासाठी आंदोलन करतो आम्ही? अहो पडलीच नाही पाहिजे. प्रशासनाने ध्यान मुचक्या वावळा त्यांच्या. अहो काय धंदे लावले तुम्ही सरकारने? सरकारने शंभर टक्के सरकारला जबाबदार आहे. आमच्या ज्या माणसाला एकाही गावकऱ्याला जर काय झालं तर सरकार जबाबदार असेल. एकाही माणसाला आमच्या इथं काय जर झालं तर प्रशासन हे जबाबदार असेल. बडोणे साहेब, तुम्हाला हे का तुम्हाला सत्य हे आहे की तुम्ही आमच्या राजाला न्याय द्या आणि लवकरात लवकर द्या.
आणखीन काही युवक आहेत या ठिकाणी, मला सांगा, आता काही वेळामध्ये महिला देखील या ठिकाणी येतील आणि काही वयोवृद्ध आहेत ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी घेणार आहेत. एकंदरीत आता त्यां जे ज्यांचं वय झालेलं आहे त्यांना निश्चितच वेगवेगळे आजार झालेले असतील, मात्र तरी पण ते या आंदोलनामध्ये भाग घेत आहेत.
त्यांची इच्छा आहे, ते इच्छा असल्यामुळं ते मरण्यापर्यंत तिथं अन्नत्याग आंदोलन करण्याची त्या नागरिकांची, महिलांची, बालकांची तयारी आहे.
अ, याच्यामध्ये अ, सुरेश धस आणि manoj jarange patil देखील येण्याची शक्यता आहे अशी आम्हाला माहिती मिळते. नेमकी काय तुमच्याकडे माहिती?
नाही, दादा येणारच आहे. दादा बारा साडेबारा वाजेपर्यंत दादा येते म्हणून दादा दादाचं खरंच या गावकऱ्यांसाठी मोठं योगदान आहे. आज आमची साधी एफ आय आर हो, काय एफ आय आर काय आहे? एफ आय आर असे साधा माणूस गेला तर एफ आय आर घेतात. आमचा राजा मेला त्याची एफ आय आर घेतली नाही. आणि त्या दादा जेव्हा आले म्हणून दादा, तेव्हा दादा आल्यास नंतर एफ आय आर घेतली. म्हणजे हे दुर्दैव आहे. मग एवढं किती किती दबाव आहे त्यांच्या त्यांच्यावर विचार करा प्रशासनावर. मग हे प्र मी म्हणतो फडणवीस साहेब, असले लोक किती चार दोन लोक आहेत ते, ह्यांना टाका ना हे करून. अहो नका maharashtra सगळा वेटीस धरू तुम्ही, का करता असं? अहो गोरगरीब जनतेसाठी राजा होता आमचा, आमच्या तळागाळातला होता तो. तुम्हाला काय सांगावं आमचा राजा काय होता, ह्याला तुम्हाला नाही कळणार. आमची आमची वेदना आम्हालाच माहित आहे, तो आम्हालाच माहित आहे काय वेदना आहे ती. आणि तरी तुम्ही आमच्या, मी पाया पडतो साहेब, तुम्हाला न्याय द्या नसा तुमच्या जे होत नसलं तरी बी सांगा, त्या गावकरी न्याय घातला न्याय एक मी सच्चा माझ्या राजाचा कार्यकर्ता आहे, सच्चा. मी न्याय घेतल्याशिवाय मागं सरकणार नाही साहेब.
अ, एकंदरीत पाहू शकतात हे जे गावकरी आहेत ते अगदी आक्रमक झालेले आहेत. मात्र आणखी काही वेळामध्ये या ठिकाणी जे आहेत ते महिला, वयोवृद्ध या देखील या ठिकाणी अ, सहभागी होणार आहेत. रोहिदास हातागळे, massajog, Mumbai Tak.